नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. आपण आता अहमदपूर शहरातील प्रभाग क्रमांक आठ भीमनगर येथे आहोत. याच ठिकाणी या वार्डमधून वार्ड क्रमांक आठमधून स या अहमदपूर नगर परिषदेचा जे की सगळ्यात कमी वयाचा नगरसेवक जे की रोहन उत्तम कांबळे हे वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवत आहे. आणि एक ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीची बिहारमध्ये आता जी की सगळ्यात कमी वयाची पंचवीस वर्षाची आमदार झाली, त्याचप्रमाणे याच नगर परिषदेमध्ये अहमदपूर सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद दोन हजार पंचवीस मध्ये सर्वात कमी वयाचा जे की एकवीस वर्ष वय आहे आणि एकोणचाळीस किलो वजनाचा जे की या वार्डचा जरांगे पाटील म्हणून ओळखला जातोय. आपण त्याच्याशी थेट भेटूया. एकंदरीत ही निवडणूक अतिकठीण झाली आहे आणि काय प्रश्न घेऊन आणि काय भावना होते की या निवडणूक लढवण्याची म्हणजे इच्छा झाली?
नमस्कार, सर्वप्रथम मी रोहन उत्तम कांबळे, प्रभाग क्रमांक आठ मधून वंचित बहुजन आघाडी याचा अधिकृत उमेदवार आहे. याच्यामध्ये आम्हाला निवडणुकीत थांबण्यासाठी याचं कारण असं होतं की की सध्याच्याला बघत आहात तुम्ही, पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, नाल्याचे प्रश्न असतील, त्याच्यामध्ये का भ्रष्टाचार झालेला आहे की त्याला सांगता त्याला तोडच नाही होते. आणि त्याच अनुषंगाने आता आम्हाला काय वाटते माहिती आहे का, सध्याच्याला आमच्यासारखी जर युवक पिढी जर पुढे जर आली तर ह्याला आम्ही भ्रष्टाचाराला आळा जाणार नाही व आमच्यासारखे तरुण पिढी जर ह्याच्यामध्ये जर घुसले तर अलग थोडा आमचा दिमाग जरा अलग चालेल किंवा ह्याच्या पहिलेचे जे व्यक्ती वगैरे आहेत ते कशा पद्धतीने राहतात, फक्त पैसा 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 कमवायच्या विचाराने ह्याच्यामध्ये येतात. पण आमचा हेतू फक्त काहीतरी परिवर्तन करण्यासाठी आम्ही तरुण पिढी ह्याच्यामध्ये घुसावं म्हणून मी ह्याच्यामध्ये आलो आहे.
याचबरोबर अहमदपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी अनेक दिवस पाण्याचा प्रश्न होता, जे की पंधरा दिवस पाणी आलं. त्याचबरोबर याच प्रभागामध्ये काही शिक्षणाकडे वळावे, अनेक प्रश्न आहेत. काय वाटतं, सुटतील काय प्रश्न?
अवश्य सुटते ना. आमच्यासारखे जर विद्यार्थी याच्यामध्ये जर आले, आता मी एक लॉचा स्टुडंट आहे सध्याच्याला, आणि मला असं वाटतं की आमच्यासारख्या तरुण पिढीने जर समजा निवडून दिलं सगळ्या जनतेने मिळून तर शिक्षणामध्ये जर थोडीफार भर पडेल. त्याचं कारण असं आहे, जर आम्ही जर आलो तर आम्ही फक्त शिक्षणाच्या बाऱ्यामध्ये विचार करत ना की जातीपातीचं राजकारण करून पोरांना भटकवण्याचा प्रयत्न करत. या ठिकाणी समजा मी जर निवडून जर आलो तर या ठिकाणी सर्वप्रथम एक ग्रंथालय उभा करेल, ज्या ग्रंथालयामध्ये सर्व विद्यार्थ्यांना किंवा युवकांना वाचण्यासाठी जेवढे होईल तेवढे पुस्तकं वगैरे मी आणण्याचा प्रयत्न करेल व या ठिकाणी M S C I T उभारेल, जेणेकरून आपल्या मुलांना आता कसं होते माहिती आहे का, दलित वस्ती आहे खास करून, तर एखादी कोणची जर कोर्स वगैरे स्कीम वगैरे काहीतरी आली तर त्याला जर समोर जायचं असेल किंवा त्याला जर आत्मसात करायचं असेल, घ्यायचं जर असेल तर कुठंतरी ती खचते. यासाठी आम्ही त्याला ते मोफत देण्याचा प्रयत्न आम्ही करत.
म्हणजे अनेक चांगले विचार आहेत, विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ, पाण्याचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न सोडवण्याचा त्याचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर आपल्याकडे सर आहेत. तर तुम्ही एक जे की मोठ्या वयाचे व्यक्ती असतात, चाळीस वर्षाच्या तुम्ही करायला पाहिजे होतं, पण तो आज कमी वयामध्ये तो आज लॉ लॉचा स्टुडंट आहे म्हणतो, तो अभ्यासाचा करत असताना सुद्धा त्याला जनतेचे प्रश्न जाणवल्याने तो राजकारणात आला. तुमचा सर्वांचा वतीने त्याला तुम्ही तुम्ही सहकार्य कसं करताय, सर्व जनतेच्या पाठीशी कसे आहे?
सर, आमच्या सर्व भरोसा.
मुळात या प्रभागामध्ये तरुण वर्ग खूप मोठ्या संख्येने आहे आणि त्यातल्या त्यात शिक्षित शिकलेले आहेत, ग्रॅज्युएशन केलेले आहेत, पोस्ट पोस्ट ग्रॅज्युएशन केलेले आहेत. परंतु आम्ही रोहनचा जेव्हा विचार करतो तेव्हा रोहन हा सुद्धा एक ग्रॅज्युएशन केलेला आहे आणि त्याला सामाजिक जाणीव असल्यामुळे या प्रभागातील तरुण वर्गाने ठरवलं की आपण रोहनला जर उमेदवारी दिली तर बरं होईल, परंतु रोहनला उमेदवारी मिळणार कुठून हा प्रश्न तयार झाला होता. त्यांनी मग या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि संपर्क साधून त्यांनी विनंती केली की मला निवडणुकीला उभं टाकायचं आहे आणि उभे राहणार आहे, तर मला उमेदवारी देण्यात यावी. म्हणून त्यावेळी आमचे तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष सत्तार हबीब यांनी त्यांना उमेदवारी दिली आणि मोठ्या जोमाने आज तो या प्रभागामध्ये प्रचार यंत्रणा राबवित आहे आणि या प्रभागातील तरुण वर्गाचा सर्वात मोठा पाठिंबा यांना असल्यामुळे तसं आम्हाला त्यांनी आश्वासन दिल्यामुळे इथल्या तरुण वर्गाने त्याला उमेदवारी दिली आणि मला विश्वास आहे की या प्रभाग आठमधून रोहन उत्तम कांबळे हा वंचित बहुजन आघाडीचा ज्याच्या निशाणी सिलेंडर आहे तो मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे, एवढं मत निश्चित सांगू शकतो.
याचबरोबर आपल्यासोबत तरुण वर्ग आहे, तर तुम्ही काय सांगाल, जिथं आता साम दाम दंड सगळे अटीतटीची निवडणूक आहे, तर तरुण वर्ग कशाप्रमाणे त्याच्यासोबत आहे, काय सांगाल आपण?
तरुण वर्ग हा सर्वप्रथम त्याच्या संघ इमानदारीने व एकनिष्ठेने उभे आहे त्याच्यासोबत. आणि यासोबतच म्हणायला गेलं तर रोहन हा कामापुरता असं नाही यूज अँड थ्रो करून सोडून देणारा, हा काम करण्यासाठी तत्पर उभाच आहे सर्वांसोबत. आणि या सर्वात कमी वयाचा नगरसेवक म्हणून जर ह्या ह्याच्यामध्ये आला तर एक अहमदपूर शहरामध्ये एक नवीनच नाव येईल की कमी वयामध्ये एका मुलाने नगरसेवकाचं पद हासिल केलं म्हणून. आणि आम्हा सर्व मुलांचा व भीमनगर या समाजाचा सर्वांचा त्याला सपोर्ट आहे आणि कदाचित आम्ही नक्कीच त्याला पूर्ण आम्ही आमची ताकद लावलेली आहे. सामदाम दंडभेद आम्ही सर्व एकत्रच केलेला आहे त्याच्यासाठी. आणि अपेक्षा एवढीच आहे की तो ह्यावेळेस निवडून यावा आणि समाजाचं चांगलं कार्य करावं, हेच विनंती आहे. आता त्यांनी एक शब्द सर्वात चांगला बोलला की मी इथं सर्वप्रथम ग्रंथालय उभा करणार आहे. एक मंदिर बांधण्याऐवजी जर एक ग्रंथालय बांधलं तर लाखो कित्येक विद्यार्थी ते ग्रंथालयाचा अभ्यास करून त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पोस्टवर जाऊ शकतील, शिक्षणाचा उ- उभार होईल. तर ते त्यांनी चांगला मुद्दा मांडलेला आहे आणि आमची आहे भरपूर तयारी त्याच्यासाठी.
म्हणजे याच ठिकाणी जो अगदी कमी वयाचा असला तरी जे वयस्कर मंडळी असेल सर्वांचं त्याच्याशी पाठिंबा आहे आणि सर्वजण होऊनच त्याला ही उमेदवारी दिल्यामुळे ही आता त्याचा याच वार्ड क्रमांकामधून त्याचं जी काही आट आहे, दलित आहे, मुस्लिम आहे, सर्व समाज आहे, तो सर्व समाजाला घेऊन ही निवडणूक लढवतोय. आणि याच निवडणूक जिंकल्यानंतर सर्वप्रथम जी की सर्वात महत्त्वाची आज युवा पिढीला शिक्षणाची गरज आहे, ते शिक्षणावरती, त्याचबरोबर त्यांना व्यवसायासाठी व पाणी जे काही याच वार्डातले अनेक प्रश्न सोडवण्याचा त्याचा प्रयत्न आहे. तोपर्यंत आपण याच निवडणुकीत पुढचं त्याचं काय होणार आणि हा लढा तो कसा लढणार आपण पाहत राहणार आहोत. पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, अहमदपूर, लातूर.
वंचित बहुजन.